नमस्कार बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सध्याला मार्च महिना चालू आहे. मार्च महिन्यामध्ये कोथिंबीरचं नियोजन कसं करायला पाहिजे किंवा उन्हाळी कोथिंबीरचं नियोजन सध्याला मार्च, एप्रिल, मे, जूनपर्यंत शेतकरी करत असतात. तर मार्चमध्ये पेरणी केलेले कोथिंबीरचे प्लॉट हे एप्रिलच्या एंडिंगमध्ये निघत असतात. 40 ते 42 दिवस आपल्याला लागत असतात. शेतकरी बांधवांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्व मशागत, बियाणं असेल किंवा खत असेल किंवा पाणी नियोजन असेल या सर्व गोष्टीवरती बारीक आणि सिंपल काही मिनिटामध्ये आपण सर्व व्हिडिओमधून माहिती घेणार आहे. तत्पूर्वी आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, बऱ्यापैकी आता हरभरा असेल, ज्वारी असेल किंवा गहू असेल किंवा ऊस पीक असेल, बरेच शेतकऱ्यांचे निघून गेलेले आहेत. तर त्यामध्ये सध्याला आपल्या जमिनीची पूर्व मशागतमध्ये काही ठिकाणी तुरीचं पीक वगैरे असेल तर तिरी वगैरे मारून काड्या वगैरे संपूर्ण वेचून घेऊन येण्यात यावे. मग तिथून शेतकरी बांधवांनो रोटर मारण्यात यावे किंवा नांगरट आणि रोटर अशा पद्धतीने तुम्ही पूर्व मशागत करून घेणे. त्यामध्ये शेतकरी बांधवांनो नांगरट आणि रोटर झाल्यानंतर जमिनीला पूर्ण चांगल्या रीतीने भिजवून घेणे, स्प्रिंकलरच्या माध्यमातून तुम्ही जमीन चांगली भिजवून घेणे, एक कमीत कमी अर्धा ते पाऊण फुटापर्यंत जमीन चांगली भिजवून घेण्यात यावी. शेतकरी बांधवांनो, भिजवून झाल्यानंतर 2 दिवसामध्ये अशा क्लायमेटमध्ये सध्याच्या उन्हाच्या तापमानामध्ये 2 दिवसामध्ये वापसा कंडिशनला येते, तर लगेच तुम्ही 2 दिवसानंतर पेरणी करण्यात यावी. पेरणीसोबत शेतकरी बांधवांनो एकरी बियाणं 35 ते 40 किलो सध्याला घेण्यात यावे. बियाण्याची व्हरायटी लातूर, उस्मानाबाद, धाराशिव भागामध्ये कास्ती गावरान म्हणून व्हरायटी हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालत असते, कारण त्याला मार्केटमध्ये डिमांड जास्त मिळत असल्यामुळे ते व्हरायटीकडे शेतकरी वापर करत असतात. तुम्ही पण ते व्हरायटी सध्याला वापर करू शकतात. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय की जमिनीमध्ये चांगल्या रीतीनं ओलावा असल्यानंतरच बियाण्याची पेरणी करण्यात यावी. अतिशय महत्त्वाचं एक पाणी नियोजनासाठी रेनपाईपचा वापर करण्यात यावे. रेनपाईप 600 रुपयेपासून तर घेतल्या आपल्या ऑर्डिनरीपासून तर भारीपर्यंत 900 रुपयेपर्यंत रेनपाईप आपल्याला मार्केटमध्ये मिळत असतो. तर एक 40 mmचं रेनपाईप घेण्यात यावे, 1.25 इंचीवालं, तर 2 रेनपाईपमधलं अंतर 20 फूटपर्यंत टाकण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, खतामध्ये शेतकरी बांधवांनो बियाणे पेरणी करते वेळेस खतामध्ये आपल्याला एकरी 24-24-0, जर जमीन हलकी मुरमाड वगैरे असेल तर 75 किलोपर्यंत बियाणं आपलं 24-24-0 खत घेण्यात यावे. आणि सोबतच शेतकरी बांधवांनो, बऱ्याच ठिकाणी जर सध्याला मर वगैरे तुम्हाला जर जाणवत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचा पण रोटर मारण्याच्या अगोदर जमिनीवरती विस्कटन घेऊन त्यानंतर तुम्ही रोटर मारू शकता. तर त्याचा एक तुम्हाला खूप मोठा फायदा आपल्या उन्हाळी कोथिंबीरसाठी शेतकऱ्यांना होत आहे, ते पण तुम्ही सध्याला तिथं वापर करू शकतात. बीज प्रक्रिया करणे खूप महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मर असेल किंवा वाढ खुंटणे किंवा बियाण्याची सुप्तावस्था न मोडणे असे बरेचसे प्रकार जाणवत असतात. त्यासाठी जर्मिनेटर किंवा PHT या दोन्हीपैकी कोणतेही औषध तुमच्याशी मिळत असेल तर ते वापर करणे. 1 लिटर बियाणं 40 किलो बियाण्यासाठी PHT औषधाचा वापर करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की पाणी जर तुम्ही रेनपाईपच्या माध्यमातून जर देत असेल तर इथून पुढे सध्याला एप्रिल असेल, मे असेल तर टेम्परेचर वाढत जाणार आहे. तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही उन्हात पाणी देणे टाळण्यात यावे. उन्हात पाणी जर दिल्यानंतर आपल्या कोथिंबीरला बऱ्यापैकी चटक्या बसण्याचे चान्सेस असतात, पिवळेपणा होणे असे बरेचसे प्रॉब्लेम जाणवत असतात, वाढ खुंटते. तर सहजासहजी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस पाणी तिथं देण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीरला रेट मिळेल का, तर हे बरेच शेतकरी सध्याला विचारत आहेत. शेतकरी बांधवांनो, दरवर्षीचा जर आपण विचार जर केला तर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये किमान 30 रुपये 40 रुपये किलोपासून तर 150 रुपये किलोपर्यंत कोथिंबीरची विक्री होत असते, आपण पाहतच गेलेलो आहेत. किंवा तुम्ही पाठीमागल्या वर्षाचा पण विचार करून पण सध्याला कोथिंबीरची लागवडी करू शकतायत. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की जर तुम्ही पाणी नियोजन हे समतोल करत असाल तर कोथिंबीर शेती खूप चांगल्या रीतीनं उचलून येत असते. पाणी फक्त तुम्ही रेनपाईपच्या माध्यमातून देण्यात यावे. बरेच शेतकरी विचारत असतात की फ्लडने पाणी दिलं तर चालेल का, पण शेतकरी बांधवांनो देऊ शकतायत, पण आपल्याला एक दिवस आड पाणी द्यावं लागत असल्यामुळे फ्लडनं पाणी देणे शक्य होणार नाही. बरेच शेतकऱ्याचा टायमिंग सकाळी असतो किंवा संध्याकाळी असतो, हे बरेचशी चुका होत असतात. म्हणून रेनपाईप बेस्ट आहे. किमान अर्धा तास बी पाणी जर एक लेवल जर तिथं जर गेलं तर ते खूप बेस्ट पद्धत आहे, तुम्ही त्याचा वापर करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, इथून पुढे तुम्हाला सर्व जर माहिती पाहिजे असेल तर कोथिंबीर बियाण्याबद्दल असेल, फवारणीबद्दल असेल किंवा तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती जर पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्यावरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकता. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.